एक नंबर झाले, एक नंबर झाले.
वडा आणायचं राहिलं.
वा, आमच्या मावशीच्या हातचं.
म्हणून आजीला मला कुरकुरीत.
हॅलो एव्हरीवन, मी आहे प्रथम आणि स्वागत आहे तुमचं प्रथमच डेलीमध्ये. आज मी निघालो आहे माझ्या मावशीच्या गावाला, म्हणजेच वायखिंडीला. खूप दिवस कामाचा लोड आणि एक्झामचं टेन्शन असल्यामुळे आज आपण एक दिवस चेंज म्हणून आपण जाऊया आपल्या मावशीच्या गावाला. मग काय, डायरेक्ट ST पकडली, तिकीट काढलं आणि निघालो गावाकडच्या रस्त्याला. आणि मी फायनली पोचलो आमच्या मावशीच्या गावी. आणि पोचल्यानंतर बघा, माझे काका मला न्यायला आलते. आणि घरी पोचल्यावर माझं स्वागत एकदम वडापाव खाऊन झाले निवांत. मी गावाला येत आहे हे कळाल्यावर मला चिकन आवडते खायला, म्हणून आमच्या काकाने डायरेक्ट जाऊन चिकन आणले. मला काय आवडते खायला?
चिकन.
म्हणून तुम्ही काय आणलं?
चिकन आणले रे बाळा.
मावशी, आता स्पेशल मेनू काय?
माझ्या लेकाला ग्रेव्ही चिकन आवडतं म्हणून ग्रेव्ही चिकन मी करणार आहे आज.
मग काय, गरगरीत चिकन शिजवलं अँड ढणटडान चिकन ताट तयार. मग काय, चिकनवरती जोरात ताव मारला आणि आमच्या मावशी चिकन म्हणजे शेवट असते. दाबून जेवल्यामुळे मला आली होती जोरात झोप, त्यामुळे मी झोपलो. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 ला उठून मी निघालो परत सांगलीच्या प्रवासासाठी. येताना आम्ही थांबलो जुन्यामध्ये आमच्या फेवरेट स्पॉटसाठी, म्हणजेच विलासची भजीसाठी. तिथे थांबून आम्ही मस्तपैकी दणका दिला परत गरम गरम भजीवरती आणि आम्ही निघालो परत सांगलीला. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा and do follow for more mini vlogs.